निलंबित पोलीस अधिकारी Ranjeet Kasle सोशल मीडियावरती सध्या धुमाकूळ घालतोय. कासलेचे रोज नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत, त्यातून रोज नवा खुलासा होत आहे आणि खास करून धनंजय मुंडेंवरती गंभीर स्वरूपाचे आरोप यामुळे कासले चर्चेत आहे. आणि आज सकाळपासून तर त्यानं कहर केलाय. बीडच नाही तर पुणे पोलिसांची सुद्धा या कासलेनं झोप उडवली आहे. आता रणजित कासलेनं नेमकं केलंय काय, त्यानं कोणावरती आणि काय आरोप केलेत आणि पोलिसांच्या डोक्याला कसा ताप केलाय हे सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांवरती आरोप प्रत्यारोप करणारा रणजित कासले हा बीड पोलिसांमध्ये एकेकाळी कार्यरत असणारा अधिकारी, मात्र त्याला निलंबित करण्यात आलं कारण त्यानं गुजरातमध्ये जाऊन एक कोटी रुपयांची लाच घेतली असा आरोप त्याच्यावरती होतो. त्याच्या या वसुलीचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाले. तसेच काही फोटोग्राफही समोर आले ज्यात बंदूक घेऊन दहशत निर्माण करताना तो पाहायला मिळाला. यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी तातडीनं त्याच्यावरती निलंबनाची कारवाई केली. याच घटनेनंतर कासले माध्यमांमध्ये चर्चेत आला. आता तो कसा, तर निलंबनाची कारवाईनंतर त्यानं धनंजय मुंडेंवरती आरोपांच्या फायरीच झाडल्या. त्यानं पोलीस दलातील अधिक अनेकांविरुद्ध पुरावे असल्याचाही दावा केला. एवढंच नाही, मुंडेंविरोधातही अनेक पुरावे असल्याचं म्हटलं. या सगळ्याच गोष्टी सुरू असताना कासलेनं एक मोठा बॉम्ब फोडला वाल्मिक आणि मुंडेंबद्दल. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर असल्याचा दावा या रणजित कासलेनं केला. बोगस एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी, अगदी पन्नास कोटी रुपयांची ऑफर दिली जाते असं देखील रणजित कासलेनं आपल्या या व्हिडिओमध्ये म्हटलं. आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. वाल्मिकमुळे मुंडेंचं मंत्रिपद गेलं, त्यामुळे एन्काउंटरची ऑफर मुंडेंनीच दिली असा दावा कासलेनं केला. यावेळी अनेकदा कासलेला मुंडेंच्या समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. कधी त्याच्या गाड्या फोडल्या गेल्या तर कधी त्याच्या विरोधामध्ये पोस्टही पाहायला मिळाल्या. यातच रणजित कासलेच्या विरोधात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टमधून ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. लातूर लोकसभा निवडणुकीतील विजयाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती त्यानं पोस्ट केला. या प्रकरणात तेथील वकील भगवान कांडेकर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. कासलेच्या वक्तव्यामुळे भावना दुखवल्यानं त्यांनी या फिर्यादीत म्हटलं. त्यानुसार कासलेवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर कासलेवरती कारवाई करणार असल्याचं नवनीत कौवत यांनी स्पष्ट केलं आणि त्यानंतर कासले मात्र फरार झाला. पण त्यानं व्हिडिओ मात्र जरूर पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये त्याने या दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल माफी देखील मागितली, पण पोलिसांना मला पकडून दाखवा असं ओपन चॅलेंजही केलं. पण या सगळ्यात रणजित कासलेनं आणखीन एक नवा व्हिडिओ शेअर केला आणि धनंजय मुंडेंवरती आणखीन एक गंभीर आरोप केला. करुणा मुंडेंच्या गाडीत धनंजय मुंडे यांनीच रिव्हॉल्वर ठेवलं होतं. रिव्हॉल्वर ठेवण्यासाठी चार ते पाच लोक त्यांनी पाठवले असतील असा आरोप त्यांनी केला. एवढंच नाही, महाराष्ट्र सरकार पुरावे नष्ट करते, स्टेशन डायरी, नोंद डायऱ्या सर्व बदलायचं काम सुरू आहे. माझ्या घराचं लॉक तोडून माझ्या घरावरती नोटीस लावली. एवढंच नाही, बीड येथील माझ्या घरी चार पाच लोक घुसून पुरावे नष्ट करण्याचं काम करतायत असं देखील रणजित कासले यांना व्हिडिओमधून म्हटलं.
कासलेनं हा दुसरा मोठा बॉम्ब फोडला. हे सांगतानाच त्यांना आपण पुण्याला येणार असून तिथं पत्रकार परिषद घेत मोठा पुरावा सादर करणार असल्याचा त्यांनी खुलासा केला. त्यामुळे पुणे पोलीस कामाला लागलं आणि कासलेला अटक करण्यासाठी बीड पोलिसांसोबत पुणे पोलीसही अलर्ट मोडवर होती. मला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहे, त्यामुळे पुणे पोलिसांनी मला अटक करावी आणि बीड पोलिसांच्या हवाले करावं असं कासलेनं स्वतःहून या व्हिडिओमध्ये म्हटलं. आता कासले पुण्यात येणार म्हणून तयारीला लागलेल्या पुणे पोलिसांच्या हातावरती तुरी देत या कासलेनं थेट दिल्ली गाठलं. त्यानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती काही स्टेटस ठेवले, तीन फोटो ठेवले ज्यात तो दिल्लीला असल्याचं बोललं गेलं. दिल्लीतल्या लाल किल्ल्यासमोर असल्याचं दिसून आलं. त्यात रात्री लेट नाईट पार्टी केल्याचा एका पबमधला व्हिडिओही त्यानं पोस्ट केला. यात त्यानं आणखीन एक व्हिडिओ स्टेटसला ठेवला ज्यात गब्बर is back असं टाकून गाडीचा व्हिडिओ पोस्ट केला. थोड्या वेळानं पुन्हा एक नवा व्हिडिओ त्यानं पोस्ट केला ज्यात त्यानं एका बंदूकधारी व्यक्तीसोबत रील केल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्याच गोष्टी सुरू असताना थोड्याच वेळात रणजित कासले याने एक नवा व्हिडिओ टाकला ज्यात त्यांना आपण दिल्लीला असून रात्री नऊ वाजता पुण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलं. एवढंच नाही, मी येईल पुण्यात, मला अटक करा गुन्ह्यात असं म्हणत बैलगाडा शर्यत मालक पंढरीनाथ फडके यांचं गाणं म्हणत पोलिसांना ओपन चॅलेंज केलं आणि पुणे पोलिसांना मला ताब्यात घेऊन बीड पोलिसांच्या हवाले द्यावं असंही वक्तव्य पुन्हा एकदा केलं. आणि पुणे विमानतळावरती दाखल होताच पत्रकार परिषद घेईल असा दावा देखील त्यांना पुन्हा एकदा केला. त्यामुळे कासलेच्या या व्हिडिओनंतर पुणे पोलीस पुन्हा एकदा अलर्ट मोडवर आहे. आता तो खरंच पुण्यामध्ये येणार का की पुन्हा एकदा पोलिसांच्या हातावरती तुरे देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि पुढे या प्रकरणामध्ये काय होतंय हेही पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.